हाय फ्रेंड्स, आज आपण ॲडव्हान्स एक्सेलमध्ये Date and time function पाहायला चालू करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण lesson number 22 Date and time फंक्शनमधील part पहिला यातील Date नावाचे फंक्शन शिकणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर पहिल्यांदा आपण त्याचं मिनिंग काय आहे ते बघूया. excel शीटमध्ये डे, मंथ आणि इयरच्या डेटावरून Date तयार करण्यासाठी Date फंक्शनचा यूज केला जातो. आता हे कसं करायचं ते आपण प्रॅक्टिकली बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथं बघा एक्झाम्पल दिलेलं आहे. एक्झाम्पलमध्ये काय दिलं आहे तुम्हाला? डे दिलाय, मंथ दिलाय, इयर दिलाय. यावरून काय करायचं तुम्हाला? Date काढायची आहे. मग यासाठी काय करायचं, सेम is equal to कीबोर्डनं press करायचं, त्यानंतर Date Function टाईप करून घ्यायचं, ब्रॅकेट स्टार्टेड. त्यानंतर पहिल्यांदा काय करायचं बघा, इथे विचारतंय पहिल्यांदा काय इयर, नंतर मंथ आणि नंतर डे आहे. मग पहिल्यांदा इयर सिलेक्ट करायचा, त्यानंतर कॉमा, नंतर मंथ सिलेक्ट करायचा, त्यानंतर कॉमा, त्यानंतर डे सिलेक्ट करायचा, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. बघा इथं आली का Date? तुम्ही बघू शकता 16/4/1992, 16 तारीख आहे, चौथा मंथ आहे आणि 1992 काय इयर आहे. म्हणजेच आपण काय केलं आहे, डे मंथ इयर वरून काय केलं आहे, Date तयार केली आहे किंवा काढलेली आहे. ड्रॅग करून घ्यायचं. बघा इथं सगळीकडे आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सेम इथं बघायचं सोल्युशन पण दिलेलं आहे तुम्हाला, कसं काढलं ते, पुढं फंक्शन काय यूज केलं ते पण दिलेलं आहे. इथं आपल्याला अजून एक असाइनमेंट दिली सोडवायला, ती पण काय करायची तुम्ही सोडवून घ्यायची आहे. सेम मी काय करणार, Date Function कसं वापरणार, is equal to date bracket starting, पहिल्यांदा इयर घेणार, comma month comma day, bracket complete, enter. <clears throat> बघा इथून बघू शकता आलेलं आहे. ड्रॅग करून इथून करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Date हे फंक्शन कसे यूज करायचे ते पाहिलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.